नमस्कार, माझे गाणं आहे बाळ आमचा टनटन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया बाळ आमचा टनटन एक गाणं. बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन, खातोय पितोय मस्त दंदन, खातोय पितोय मस्त दंदन, टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन. बोले खनखन चाले सनसन, बोले खनखन चाले सनसन, उड्या मारी खोड्या करी हसे खुदकन, उड्या मारी खोड्या करी हसे खुदकन, टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन. ना करी भनभन काय नाही दिले तर करी नुसते फनफन, ना करी भनभन काय नाही दिले तर करी नुसते फनफन, इकडून तिकडे धावे run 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 run, इकडून तिकडे धावे run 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 run, टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन. पडे आपटे होईना काही, पडे आपटे होईना काही, टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन. खातोय पितोय मस्त दंदन, खातोय पितोय मस्त दंदन, दंदन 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 दंदन, टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन टनटन टनटन, बाळ आमचा टनटन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.